ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बाबुराव वरपे यांना राज्यस्तरीय शिक्षकरत्न पुरस्कार जाहीर. रामपूर तालुका चंदगडचे सुपुत्र व विद्यामंदिर बेरडवाडा शाळेचे मुख्याध्यापक बाबुराव वरपे यांच्या 30 वर्षाच्या उल्लेखनीय शैक्षणिक आणि सामाजिक कार्याची दखल घेऊन सत्यमेव सेवा फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य, मुंबईकडून सन 2025च्या राज्यस्तरीय शिक्षकरत्न पुरस्कारासाठी निवड केली. शिक्षण, समाजसेवा, वैद्यकीय, साहित्य, विज्ञान, कला, क्रीडा अशा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या एका व्यक्तीला प्रतिवर्षी प्रतिष्ठेचा सत्यमेव सेवा फाउंडेशनचा पुरस्कार देऊन सन्मानित केलं जातं.
बाबुराव वरपे आपल्या 32 वर्ष सेवा काळात गरीब, गरजू विद्यार्थी व भटक्या वंचित समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक विकासासाठी भरीव योगदान दिले आहेत. अशा शिक्षण क्षेत्रासाठी व समाजाच्या विकासासाठी सदैव भरीव योगदान देणाऱ्या शिक्षकाला यावर्षीचा प्रतिष्ठेचा सत्यमेव सेवा फाउंडेशनचा राज्यस्तरीय शिक्षकरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल शिक्षण क्षेत्राबरोबर समाजातही आनंद आणि समाधान व्यक्त होत आहे. त्यांचे सर्व क्षेत्रातून कौतुक व अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.